नमस्कार मित्रांनो, आपण घेऊन आलो आहे अमृतधामपासून हाकेच्या अंतरावर 3 BHK टंडेले बाकी आहे. हा एक कॉर्नर बाकी आहे, हा एक मिडलचा बाकी आहे. मित्रांनो, हा 1750 आहे आणि हा जवळजवळ 1600 स्क्वेअर फूट आहे. जर अशा पद्धतीचे दोन आहे, याची प्राईज आहे 65 लाख आणि त्याची आहे 60 लाख. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्या जो समोर दिसतोय तो ओपन स्पेस आहे, याच्या पाठीमागे तो पण ओपन स्पेस आहे. तर मित्रांनो, हा टंडेला बनवलेला आहे, पण हा एकदम बंगल्यासारखा टंडेला बनवलेला आहे. थोडंसं याच्यात वेगळं आहे. आपलं पूर्ण व्हिडिओमध्ये बघा तर कसं वाटतं कसं नाही. खाली पण आपली एक बेडरूम काढून दिलेला आहे, एक रूम युटिलाइज रूम दिलेला आहे, टॉयलेट बाथरूम पण दिलेलं आहे. इथे रूमची साईज पण चांगली काढून दिलेली. त्याचबरोबर मित्रांनो, पाठीमागे जे दिसतंय ते ओपन स्पेस आहे इथे, म्हणजे पाठीमागे पण ओपन स्पेस आहे, ग्रीन जिम आहे, बघू शकता तुम्ही. आणि 65 लाखात जे त्यांच्या डोक्याने जे केलेलं आहे ते खरंच जबरदस्त केलेलं आहे का, खरंच बघण्यासारखं आहे. आता आपण एंट्रन्स लॉबीमध्ये एंटर करतोय का, त्याची तुम्ही पहा किती भारी आहे. आता हे हॉलमध्ये लुक पहा कसा लुक येतोय हॉलचा. असा टंडेलामध्ये देत नाही लोक लुक, एकदम छान आहे. असा जवळजवळ 12.5, असा 12.5 आहे आणि असा 17 आहे मित्रांनो. प्लस त्याला 5 फुटाची बाल्कनी पण दिलेली, 3 टॅकर्स विंडो पण दिलेला आहे, फ्रेंच डोअर पण दिलेला आहे, TV unit पण दिलेला आहे, POP करून दिलेलं आहे, सगळ्याच बाबतीत व्यवस्थित करून दिलेलं आहे. ही आपली बाल्कनी मित्रांनो. अजून स्टफन ग्लास आणि या गोष्टी यायच्या बाकी आहे, अजून अंडर कन्स्ट्रक्शनच आहे, त्याच्यामुळे काही काही चेंजेस आहे. त्याच्यानंतर इकडच्या बाजूला टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे, वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. आणि इकडे आपलं जे दिलेलं आहे तो इकडे किचनमध्ये दिलं आहे. पूर्णपणे असा किचन आहे, 3 टॅकर्स विंडो आहे, हवेशीर आहे, एकदम हवेशीर आहे. वरती पण 2 बेडरूम आहे, तर 2 बेडरूम बघूया आता. आता आपण हे पायऱ्यानी वरती चढतोय ना मित्रांनो, तर ह्या बंगल्याचं इथलं जे लुक आहे इकडचं, हे पूर्ण बंगल्या टाईपचं लुक येत आहे. कारण आपण म्हणूच नाही शकत का एकदम बंगला असा, आपण कसं पायऱ्या चढल्या असा बंगला येतो तशा पद्धतीचं आहे. चांगल्या गोष्टी त्या चांगलंच सांगावं लागेल. जेवढा हॉल आहे तेवढाच बेडरूम करून दिलेलं आहे. 3 ट्रॅकर्स विंडो आहे. खाली पण याला हे दिलं होतं आपण बाल्कनी, इथे पण बाल्कनी देतोय, बघू शकता तुम्ही. 2 प्रकारचे बाल्कनी दिलेले आहे. वातावरण तर एकदम एकदम प्रसन्न आहे इथलं. तुमच्याकडे खरंच बजेट असेल तुमचं 65 लाख तर विचार करायला काय हरकत नाही या घरात. आपण नक्की तुम्हाला मदत करू. आता बघा ही बेडरूम, एक बेडरूमची साईज पण मोठी आहे, सगळं काही छान आहे. फक्त आता बजेटवर डिपेंड आहे. जर तुमचं खरंच बजेट एवढं असेल तर तुम्ही प्लीज कॉल करा. 1750 स्क्वेअर फूट बांधकाम आहे, हे तुम्ही लक्षात राहू द्या. पुढे मागे ओपन स्पेस आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.